नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, आणखी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात हा Pik Vima वाटप होईल, किती महसूल मंडळामध्ये हा Pik Vima संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल, यामध्ये कोणते जिल्हे आणि कोणते शेतकरी पात्र असतील याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कोणत्या पिकांसाठी हा Pik Vima देण्यात येईल आणि किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पीक विम्याची भरपाई तीन हजार तीनशे सत्याहत्तर कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, खरीप हंगामामध्ये दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. एकूण चार ट्रिगरमधून ही भरपाई मंजूर झाली आहे. मंजूर भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार आहेत. लवकरच ही भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना एकूण चार ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. यापैकी राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई खात्यात जमा होणार आहे. राज्य सरकारने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. चार ट्रिगरमधून शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्यातील विमा भरपाईची स्थिती तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. तर आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू आहे. राज्यातील मुख्य जिल्ह्यामध्ये या योजनेची अंमलबजावणी गतिमानपणे सुरू आहे. अहमदनगर, बीड, अकोला, बुलढाणा, नागपूर, लातूर, पुणे, सोलापूर, ठाणे आणि यवतमाळ या महत्त्वाच्या कृषी जिल्ह्यामध्ये विमा निधीचे वितरण झालेले आहे किंवा लवकरच पूर्ण होणार आहे. प्रशासन यावेळी लाभार्थ्यांना वेळेत मदत मिळावी यासाठी विशेष प्राधान्य दिले आहे. इतर जिल्ह्यामध्येही या योजनेची कार्यप्रणाली वेगाने पुढे जात आहे. जिल्हानिहाय लाभार्थ्यांची व्यवस्थित यादी तयार केली जात आहे आणि निधी वितरण प्रक्रियेमध्ये संपूर्ण पारदर्शकता राखली जात आहे. तर मित्रांनो, लवकरच या जिल्ह्यामध्ये हा Pik Vima वाटप होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.